खड्डेमय रस्त्याला दिले केडीएमसी आयुक्तांचे नाव. कल्याणमधील न्यू गोविंदवाडी रस्त्याचे अभिनव गोयल आयुक्त मार्ग असे नामकरण. रस्त्यांवरील खड्ड्यांबाबत काँग्रेसचे अनोखे आंदोलन. पावसाने उसंत घेऊन आठवडा उलटला तरी देखील कल्याण डोंबिवलीतील रस्त्यांवर अद्यापही खड्डे कायम असून रस्त्यांवरील या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. केडीएमसी प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करून देखील प्रशासन लक्ष देत नसल्याने अखेर आज काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष शकील खान यांनी आमरण उपोषणाला सुरुवात करत कल्याण पूर्वेतील न्यू गोविंदवाडी रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये झाडं लावत या रस्त्याला अभिनव गोयल आयुक्त मार्ग असे नामकरण करत अनोखे आंदोलन केले आहे. प्रभाग क्रमांक 45 कचोरे येथील रस्ते दुरुस्तीसाठी काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष शकील खान यांनी पत्र दिले होते. या रस्त्याची अक्षरशः दुरावस्था झाली आहे. रस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे देखील आहेत. अशा परिस्थितीत नागरिकांना, लहान मुलांना, वयोवृद्ध लोकांना येण्या जाण्यास त्रास होत आहे. तसेच वाहन चालकांना देखील त्रास होत आहे. याच रस्त्याच्या बाजूला दोन शाळा आहेत. या शाळेतून इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतचे विद्यार्थी शाळेत येण्या जाण्यासाठी याच रस्त्याचा वापर करतात. आजारी असलेल्या रुग्णांना तसेच गर्भवती स्त्रियांना हॉस्पिटलमध्ये नेताना अशा रस्त्यांवर दुर्घटना होऊ शकते. गणपती आणि नवरात्री हे सण देखील येऊन गेले, आता दिवाळी येईल, परंतु पत्र देऊन देखील नागरिकांसाठी रस्त्याची दुरुस्ती होत नसल्याच्या निषेधार्थ काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष शकील खान यांनी आमरण उपोषण सुरू केले असून पालिका प्रशासनाच्या निषेधार्थ रस्त्यांवरील या खड्ड्यांमध्ये झाडं लावत या रस्त्याला अभिनव गोयल आयुक्त मार्ग असे नामकरण केले आहे. प्रशासनाने याची दखल न घेतल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा खान यांनी दिला आहे.
आज जे पत्रीपूल ते न्यू गोविंदवाडी जो रस्ता आहे त्याचं आम्ही नामकरण केलं आहे. ते कमिशनर आहे आमचे, त्यांचं नाव दिलं आहे रस्त्याला. कारण इथे यायला जायला एवढा त्रास होतो. इथे आजूबाजूला शाळा आहे, दोन शाळा आहे आणि ते लहान लहान मुले, त्यांना यायला जायला तर पाणीमध्ये जायला लागतो आणि ते जो गाडी बिडी येतात आहे त्यांना पण खूप त्रास आहे, कमरेचा त्रास आहे, पायामध्ये त्रास होतो. आणि वारंवार आम्ही पत्र देऊन केडीएमसी काही ऐकत नाही. एक एक करोड रुपयाचा टेंडर काढतात आहे, पण ते पैसे कुठे जातात? हे भ्रष्टाचार आहे. आज जर याच्यामध्ये अवॉर्ड द्यायला काढला ना आपण, तर आपला केडीएमसी मध्येचा नंबर 1 अवॉर्ड येईल भ्रष्टाचारमध्ये. तर आम्ही आता नाव दिलं आहे. जर आता पण हे रस्ता नाही केला तर मी याच्या पुढे तीव्र आंदोलन करणार, पूर्ण रस्ता बंद करणार. आता मी आमरण उपोषणाला बसणार आहे, बसलो आहे, पण हे झाडचा काय नावकरणचं काम करायचा होता म्हणून मी इथे आलो आणि कमिशनरचं नाव दिलं आहे. आता मी परत उपोषणाला बसणार आहे. जर हे लोकांनी का रस्ता नाही बनवला लवकरात तर मी याच्यात तीव्र आंदोलन करणार.